कृष्णामाई बोरवेल आमच्याकडे साडेचार इंच, सहा इंच आणि साडेसहा इंच बोरवेल खोदून मिळेल. तसेच एच डी पी पाईप, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आणि पंपसेट लगेच बसून मिळतील. तसेच रस्त्यापासून पाचशे फूट अंतरावर अडचणीच्या ठिकाणी देखील बोरवेल खोदून मिळेल. खड्डे मारून अर्थिंग टाकून दिली जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव बावीस अडतीस बारा त्रेसष्ट. नमस्कार, आपण आता आहोत Kudal तालुक्यातील वेताळ बांबर्डे या गावामध्ये. आज सात मे अर्थात मतदानाचा दिवस आहे. सगळेजण या ठिकाणी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी आलेले आहेत. मतदानाचा आपला हक्क असतो तो प्रत्येकजण बजावण्यासाठी या ठिकाणी मतदान केंद्रावर हळूहळू दाखल होत आहेत. घड्याळात नुकते आताशे अकरा वाजत आलेत आणि मोठ्या संख्येनं महिला वर्ग जो आहे तो देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपलं मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर या ठिकाणी दाखल होतोय. घरातील सगळी कामं आटोपून महिला वर्ग जो आहे तो मतदान करण्यासाठी, आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी मतदान केंद्रावर दाखल होतोय. तुम्ही देखील तुमचा मतदानाचा हक्क बजावा. सगळ्यांनी घरातून बाहेर पडा आणि आपला हक्क बजावा आणि आपल्या आवडीच्या, आपल्या हक्काच्या उमेदवाराला मतदान करा. राजेश हेदळकरसह चिन्मय घोगळे, कोकणशाही, वेताळ बांबर्डे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.